अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, लक्ष्मीनारायणांचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्या परिवारावर सदैव राहो हीच स्वामींचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, आज तू आपल्या लोकांना माफ कर, कारण आम्ही विशेष आशीर्वाद घेऊन आलो आहे. तुझ्या जवळच्या लोकांना तू तुझ्या जवळच राहू दे, त्यांना कधीच दुरावा देऊ नकोस. स्वामी म्हणतात, तू लहान बनून त्यांना माफ करून दे. जरी त्यांची चुकी असेल पण तू त्यांना आज माफ कर. बाळा, चुकी ही प्रत्येकाकडून होत असते, पण त्याला सुधारण्याचा मौका आज तुला आम्ही देतोय. स्वामी म्हणतात, आज तू पुढे होऊन त्यांना जर माफ केलंस तर आमचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी सदैव राहील. कारण बाळा, लक्षात ठेव, चूक करणाऱ्यापेक्षा माफ करणारा सर्वात मोठा असतो, त्याला श्रेष्ठ समजल्या जाते. माफ करणाऱ्या इतकं मोठं मन कुणाचंच नसते. स्वामी म्हणतात, बाळा, तुला दुसऱ्या व्यक्तीचा दृष्टिकोन अजिबात बदलता येणार नाही, पण तू एखाद्याला त्या घटनेकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलवून आणि पटवून देऊ शकतो. इतके आमच्या भक्तामध्ये सामर्थ्य आहे. स्वामी म्हणतात, तुझ्या लोकांकडून चूक झाली तर त्यांना माफ कर, पण त्यांच्यावरचं प्रेम कधीच कमी करू नकोस. कारण चूक झालेली आयुष्याचं एक पान असतं, पण नातं हे आयुष्याचं पुस्तक असतं, त्याला जपून ठेवावं लागतं. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात येणाऱ्या लोकांमुळे तुला जी अडचण, जे त्रास झालेला आहे, त्यांना त्यांची चूक समजली असेल, मग ती चूक सुधारून माणसं तुझ्याजवळ येतील. तुला त्यांना माफ करायचं आहे. त्यांची चूक लपवण्यासाठी तू दुसऱ्यांच्या चुका शोधत बसू नकोस. स्वामी म्हणतात, तुझ्याकडून पण जर काही चूक झाली असेल तर आज तुला पण माफी मागायची आहे. त्या त्या लोकांची ज्यांना ज्यांना तुझ्यामुळे दुःख झालं असेल त्यांची आज माफी माग. कारण माफी मागितल्यामुळे कुणालाही कमीपणा येत नसतो, उलट त्याचं वर्चस्व वाढतं आणि त्याच्या मनाला आनंद मिळतो. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुझं मन अस्वस्थ असेल, तुला सुचत नसेल की आता काय करावं, खूप अडचणी असतील, तर आमचे नाम घे, आमचे नामस्मरण कर, बघ तुला सर्व मार्ग सापडतील. स्वामी म्हणतात, अरे बाळा, गर्व करून कुठल्या नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जप. कारण वेळ आल्यावर पैसा साथ नाही देत तर माणसंच साथ देतात. स्वामी म्हणतात, तुझ्या जवळच्या लोकांना एकच गोष्ट सांग की गर्व करू नको पैशाचा, गर्व करू नको सौंदर्याचा, गर्व करू नको स्वाभिमानाचा. हे सर्व काही दिवस मर्यादित असते. मला गर्व आहे माझ्या स्वामी समर्थांचा आणि म्हणूनच माझे घेतलेले नाव हे जीवनभरासाठी एक पुंजी असते. स्वामी म्हणतात, बाळा, तुझं निर्मळ मन तुझ्या माणसांना जवळ घेऊन येणार आहे, काळजी करू नकोस. आम्ही सदैव आहोत तुझ्यासोबत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.